काय कसं वातावरण आहे? सबस्क्रायबरना सांग. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हां, शुभ सकाळ, शुभ सकाळ. वाड्याकडे आलोय सकाळच. आता बैल घेऊन जायचेत खाली फोडीला. खाली फोड चालू आहे आता. हे इथले झाले, ते राहिलेत चार चोंडे आणि आता खाली एक तीन चोंडे आहेत, तिकडे जायचं आहे आता. कसं दूध पिते बघ. हे मला पण वैसा वैसा.
पल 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 पल.
आला बाले, आला बाले, आला. अरे यो बाले.
ये.
ये ये बाहेर ये. चले चले.
ये.
ये बाहेर. सावकाश थांब, लोटूला येऊ दे, थांब, लोटूला येऊ दे. हा ले ले लोटू ये ये. थांब, मी जोकाड घेतो हा. माझ्याकडे जोकाड आहे आणि बालू आहे. पण मागं येते बघ. चला पटापट पटापट. लोटू बालू चले पटापट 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 या. धुका बघा कसलं भारी आहे. कसं आहे वातावरण मित्र हो. ये चल चल इकडं चल. आमच्या बैलांना ना कधी येसन नाही, <laughs> दोरी नाही. त्या शिंगाला बांधले मी फक्त, तिथे जाऊन काढायची आणि बैल जुंपले त्याच्यावरती जोखाडावर की मग टेन्शनच नाही. चले बाल्या, बघ बघ गवत नंतर सोडतो तुला नंतर. ही शेती आहे नांगरायची. शेव टाकलं ते बरं केलं. इथून आतमध्ये काय. चला आली ये ये रोटू काय तेव्हा त्याचे केस पिकले, बिचारा म्हातारा झाला. आता नवीन होतोय तयार कसं रे बाल्या. आपल्या सबस्क्रायबरना सांग. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हां के रे बाली ये बाली बाली. खाज उठली, उठली खाज.
काय मारते काय होय? होय. <laughs> माझं बाले बाल्या लोटू लोटू. हे बघ पावसा हो वाटते. दा पावसा गोवाले परते वा परते वा. वातावरण बघा. आज हा एक फोडायचा आहे, फोडणीचा दुसरा आणि तो तिसरा, असे तीन फोडायचे आहेत. हा खालचा काय ते डाळ आहे, डाळ माहिती सर्वांना. हा भाजलेला एरिया, त्याच्यात ते पेरणी पेरून झालेला होता आधीच. आता फोड चालू आहे, मग बेर होईल, मग लावणी आणि मग संपूर्ण झाल्यावरती सराई. सराई म्हणजे कापणी. कापणी दिवाळीनंतर. हो, दगडी बिगडी उचलतो पण नांगर आता जोडताय. हा बघा जोखाड ठेवली नाही, त्याला जोखाड म्हणतात. हे शिवाल आहेत, शिवाल हे म्हटलं. काल हा लोटून मोडला हा वाला, पप्पांनी काल मेशीचा टाकली. आणि हे आलूच आहेत, आलूचा लाकूड. हे अशी इकडून रशी टाकली, ही अशी की ही रशी आटून घ्यायची. आटतात बघ कशी, 1 2 आणि मग वर 2 वेळा परत तिथनं रशी काढून काट मारायची. माहीत पाहिजे, आम्ही पण नांगरी आहोत. त्यातनं काढून फक्त बर आटायची. हे बघा, ही गाठ अशी असते. बालू चिंगडी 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 चिंगडी. <laughs> आमच्या बैलांना थोडंसंच काम असतं, हे एवढं होईल झाला, ते सोडून लावते. तर नांगर कसं आटतात बघा, सेंटरला घेऊन मग ह्याच्यावरून एकदा टाकायचं या साईडने. हा दुसरा, परत तिथूनच घेतलं, असं राऊंडेड फिरवायचं इथं, खालून मारून गाठ डायरेक्ट आटली.
झाला जाम. म्हणजे बघा, हा लास्ट आहे सर्वात. ओके, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हा 9, असं 9. तर हे 9 पैकी हा आठव्याला लावली नाही, आठव्यावर. आणि जो जेव्हा बांध घेतात तेव्हा तो हा <clears throat> तिसऱ्यावर लावतात पप्पा. चला चल. हो हो हो, ह्याची रशी सोडलेली नाही, थांब सोडतो, थांब तुझी रशी सोडतो. हो शेवाज बट्टू बट्टू बट्टू. पायात ना रशी काढ, पायात ना काढ रशी. शिंग कुठं आहे, शिंग कुठं, शिंग कुठं. चला पायात ना रशी काढ. होय जा. रशी अडकवला ना लोटून, त्याची रशी सोडायची राहिली. तर आता पप्पा गुरं लावायला जाणार आहेत, त्यामुळे नांगर मला धरायचं आहे. तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. उठलाच काय? Good morning. कसं वातावरण आहे? वरा टाकतील पप्पा, त्याला वरं टाकणं म्हणतात. असं राऊंड फिरवली इथपासून इथपर्यंत एक वरा झाला. ही कोपऱ्यावर गेला ही म्हटलं की बैल फिरतात. ही फिरला बैल असं. चले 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 चले. ही अवकाश काय
चांगला उंबारला नाही हा.
हो ना, पाणी पाऊस कमी पडला असं म्हणून.